नमस्कार मित्रांनो, 009 नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज चोराडकरांचं 13/12/2024 या रोजी आजचं मैदान झालं. तर मित्रांनो, एक नंबरचा मानकरी कॉकटेल तर छत्रपती संभाजीनगर होणार आहे. तर नमस्कार दादा, काय आज एक नंबर केला, काय डोळ्याचं पारणं फेडलं बैलानं काय?
नमस्कार. डोळ्याचं पारणं पहिलेच फेडलेले, ते आता पण फेडतोय.
होय, काय म्हणजे ही जोडी म्हणजे मागच्या बी मैदानात पहिली, काय सांगचाला काय?
हो. पहिला पण चांगलं केलं की तिसरा.
होय, तिसरा नंबर केला का?
हो, पहिले.
म्हणजे छत्रपती संभाजीनगर तुम्ही म्हणजे आज किती वाजता मैदानात आलेला काय?
आज सकाळी 9 वाजता.
9 वाजता आलेला.
हो.
आजचं नियोजन कोणी केलेलं काय?
हे आमचं सरपंचनी.
सरपंचने केलेलं का?
हो.
होय. नाही, ह्याच्या आधी गाडी कशी स्पीड कसं लागलेलं काय सांगचाला काय? म्हणजे गाडीला स्पीड कसं लागलेलं?
चांगलं आहे.
होय.
हो.
म्हणजे आता ही जोडी पुढल्या मैदानात पळताना दिसेल का काय?
आत्ता पुढच्या मैदान अजून आधात लागल्यावर पळेल ते.
होय. म्हणजे आता बैल कुठे सांभाळ आहे काय?
बैल आहे ना इथं सरपंचच कोठावर.
तिथंच आहे का?
हो.
छत्रपती संभाजीनगरला केव्हा जाणार आहे काय बैल?
आम्ही जाईन आता, हे अजून एक मैदान करून पण नंतर जाणार.
होय. बैलाचं एक वैशिष्ट्य काय सांगताला म्हणजे आपल्या कॉकटेलचा आज एक नंबर केला, आता किती दिवसातनं बाहेर काढता काय बैलाला?
अजून ते 2 दिवसानंच बाहेर निघतोय.
होय, 2 दिवसानं बाहेर निघतो का?
हो. हो.
हां हां. म्हणजे दोन दिवसाचा गॅप देता त्याला.
हां.
हां हां. म्हणजे एक आता म्हणजे तुफान आणि कॉकटेलची जोडी कशी काय पळते, म्हणजे स्पीड आणि मात्र म्हणजे थांबती कशी गाडी काय?
चांगली पळती.
हां.
हो.
तर मित्रांनो बघा कसा आपलं म्हणजे कॉकटेल उभा राहिलाय. तर म्हणजे आज किती म्हणजे आज ड्रायव्हर कोण होतं काय?
ड्रायव्हरचं नावच माहीत नाही.
बरं असू द्या, ड्रायव्हर म्हणजे आज मित्रांनो बसलेले होते. तर आज म्हणजे तुफान आणि आपला कॉकटेल मागच्या मैदानात 3 नंबरचा मानकरी होता.
हो.
त्यावेळेस गाडीला गटाला आणि सेमीला स्पीड कसं लागलेलं काय?
तोही चांगलं लागलेलं होतं, पण हे बाहेरून गाडी आलती की आम्ही.
होय, बाहेरनं गाडी आलेली का?
हो. हो.
म्हणजे आता काय
आतून गाडी आली की ते कधी मारतो ते.
कधी मारतो म्हणजे त्यावेळेस कडनं गाडी बाहेर होते, कडेच्या तासाला होती आणि आता आत होती.
हो. हो. आत.
आज म्हणजे एक नंबर केला आत न पडून.
हो. हो.
म्हणजे मित्रांनो बघा ही जोडी म्हणजे आता A1 झालेली आहे. आणि म्हणजे तुम्हाला गटाला वाटलेलं का एक नंबर करेल काय गाडी? काय म्हणजे गटाला वाटलेलं का गाडीला स्पीड लागली?
हो.
म्हणजे आज गाडीनं एक नंबर डोळ्याचं पारणं फेडलं. तर मित्रांनो बघा, तर मित्रांनो 009 नाद बैलगाडा शर्यत त्या चॅनलवर आपलं मित्रांनो स्वागत आहे. आणि व्हिडिओ मात्र करून पूर्ण बघावे आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चालतंय, मग तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा.
हां, चालतंय.